आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता किरण गायकवाडने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. किरणने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर नुकतंच किरण अभिनेत्री vaishnavi kalyankar सोबत लग्नबंधनात अडकलाय. अगदी थाटामाटात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. तर आता त्यांनी त्यांची पहिली makar sankranti साजरी केली आहे. याचेच काही फोटोज आणि व्हिडिओज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत.
मन गुनगुनीर गान गात जाई, अन रुजवुनीर स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन. मन गुनगुनीर गान गात जाई, अन रुजवुनीर स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन, तू या साथीन.
यावेळी किरण छान अशा काळ्या रंगाच्या कुर्त्यात आपल्याला दिसतोय. तर वैष्णवीने काळ्या रंगाची साडी नेसली असून त्यावर हलव्याचे दागिने घातलेत. तर या दोघांनी एकत्र पतंग सुद्धा उडवली. दरम्यान या दोघांच्या लग्नात कलाकार मंडळींनी सुद्धा खूप धमाल केली होती. वाजत गाजत किरणची वरात आली होती. तर संगीतमध्ये किरण आणि वैष्णवीच्या डान्सने सर्वांचं विशेष लक्ष वेधलं. किरण आणि वैष्णवीची ही पहिली makar sankranti तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.